आज आपण फक्त एक खास आणि ताजं वाटण तयार करून हॉटेलच्या चवीलाही मागे सरेल असा मटर pulao बनवतोय आणि हा मटर pulao कुकरच्या फक्त एका शिट्टीत बनवून तयार होतो. त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतलाय. इथे मी बासमती तांदूळ घेतलाय, जो आपण नेहमी बिर्याणी pulao बनवण्यासाठी वापरतो. आता यामध्ये पाणी घालायचं आणि तांदूळ एक 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला की आता यामध्ये पाणी घालायचं आणि झाकण ठेवून हा तांदूळ एक 20 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. आता तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण या ठिकाणी एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी वाटण तयार करण्यासाठी 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, मूठभर हिरवी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता या ठिकाणी हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता, कारण आपण यामध्ये दुसरे कोणतेही मसाले वापरणार नाहीये, फक्त गरम मसाला सोडून. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि थेंबभरही पाणी न वापरता मिक्सरला फिरवून याचं वाटण तयार करून घ्यायचं. तर इथे पहा, थेंबभरही पाणी न घालता मिक्सरला फिरवून याचं छान असं वाटण तयार करून घेतलं आहे. परफेक्ट असं वाटण तयार झालं आहे. थोडंसं जाडसर राहिलं तरीसुद्धा चालेल, फक्त पाण्याचा वापर करू नका. तर इथे वाटण तयार झाले, तांदूळही भिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलाय. कुकर गरम झाला की आता यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आणि त्यासोबतच इथे मी 1 चमचे तेलाचा वापरसुद्धा करणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये फक्त 2 ते 3 चमचे तूप वापरू शकता किंवा 3 चमचे तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. मी या ठिकाणी मिक्स वापरले. तेल तूप छान असं गरम झालं की यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये इथे मी चिरफळ, काळी मिरी, एक मोठी वेलची, 2 हिरवी वेलची, एक स्टार फूल, दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र घेतले. सर्व खडे मसाले यामध्ये घातले की आता मध्यम आचेवरती एक अर्धा मिनटं यामध्ये हे खडे मसाले परतून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये जे आपण आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिऱ्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आणि वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. आपण यामध्ये कांदा टोमॅटोचा सुद्धा अजिबात वापर करणार नाहीये, तरीसुद्धा हा मटर pulao खाल्ल्यानंतर तुम्ही चव विसरणार नाही, इतका चवीला भन्नाट होतो. वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत वाटण परतून घेतलं की आता यामध्ये एक वाटी इथे मी मटार घेतलाय तो घालायचा. मटार थोडासा जास्त प्रमाणामध्येच वापरा, कारण आपण मटार pulao बनवतोय आणि चवीला सुद्धा छान लागतात. हिरवा मटार घातल्यानंतर मसाल्यासोबत एकदा छान असा करून घ्यायचा.
आता मटार मसाल्यासोबत
परतून होतोय तोपर्यंत तांदूळ आपण जो भिजत ठेवला होता त्या तांदळातलं सर्व पाणी काढून घेऊया. तर इथे पहा, तांदळातलं सर्व पाणी मी काढून घेतलं आहे. तोपर्यंत मटारसुद्धा मसाल्यासोबत छान असा परतून घेतलाय. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि भिजवून घेतलेला तांदूळ यामध्ये काढून घ्यायचा. तुम्ही या ठिकाणी जर बिर्याणी किंवा pulao बनवण्यासाठी हा तांदूळ वापरतोय तो वापरायचा नसेल तर रेग्युलर घरामध्ये जो भात बनवण्यासाठी तांदूळ वापरतात तो सुद्धा वापरू शकता. फक्त तो तांदूळ एक 5 मिनिटं एक्स्ट्रा भिजवून घ्या. त्यानंतर यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालायचा. गरम मसाला नक्की घालून बघा, यामुळे या पुलावला चव खूप छान येते.
आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि मसाल्यासोबत तांदूळ 1-2 मिनटं मध्यम आचेवरती छान असा परतून घ्यायचा. तांदूळ आपण भिजवून घेतला आहे, त्यामुळे लक्षात ठेवा तांदूळ परतून घेत असताना पटपट परतायचा नाही, तर हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा. तर इथे पहा, मसाल्यासोबत 1-2 मिनटं मध्यम आचेवरती तांदूळ मी छान असा परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर हा पुलाव आपण कुकरमध्ये बनवतोय, त्यामुळे मी पाण्याचं प्रमाण सांगते. त्यासोबतच भांड्यामध्ये म्हणजे कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये बनवत असाल तर किती पाणी वापरायचं ते सुद्धा सांगते. तर इथे पहा, या वाटीने मी 1 वाटी तांदूळ घेतला होता. आता याच वाटीने मी 1.5 वाटी यामध्ये पाणी घालणार आहे. जर हा पुलाव तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये बनवणार असाल तर त्याच वाटीने तुम्ही 2 वाटी पाण्याचा वापर करा. पाणी घातल्यानंतर आता सर्व साहित्य पाण्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे मसालासुद्धा पाण्यामध्ये एकसारखा मिक्स होतो. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यासोबतच एक सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे इथे मी अर्ध लिंबू घेतले. आता या अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा. लिंबाचा रस घातल्यामुळे हा पुलाव चवीला जबरदस्त लागतोच, पण तांदूळसुद्धा शिजून छान मोकळा होतो, अजिबात भात चिकट होत नाही. मीठ आणि लिंबाचा रस घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरची फक्त एक शिट्टी करायची. गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे पहा, कुकरची एक शिट्टी करून गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घेतलाय. झाकण काढूया आणि इथे झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा हा मटर पुलाव बनून तयार झाला आहे. जसा रंग दिसतोय आणि जसा सुंदर हा मटर पुलाव दिसतोय ना, त्याहीपेक्षा चवीला भन्नाट आणि जबरदस्त झाला आहे. कुकरचं झाकण काढल्यानंतर अगदी घरभर याचा सुगंध पसरलाय आणि भातसुद्धा तुम्ही पाहू शकता शिजून छान मोकळा झालाय, अजिबात चिकट नाही. आता लगेच हा गरमागरम मटर पुलाव आपण सर्व करूया. तर इथे पहा, मस्त गरमागरम थोडंसं वेगळं वाटण तयार करून घालून बनवलेला मटर पुलाव तयार आहे. हा मटर पुलाव तुम्ही रायता, लोणचं, पापडासोबत सर्व करू शकता. एकदा नक्की बनवून पहा. खरं सांगते, काहीही जास्त पसारा न करता इतका चवीला जबरदस्त असणारा मटर पुलाव तुम्ही याआधी कधीच खाल्ला नसेल. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. आणखी अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून.